नमस्कार मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळातील महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त काम करणारा मंत्री, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षामध्ये एका मोठ्या पक्षामध्ये, खानदानी पक्षामध्ये फूट पाडून मुख्यमंत्री बनलेले एकनाथ शिंदे आणि त्यानंतर त्यांनी या दोन वर्षामध्ये त्यांच्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलेली छाप, या सगळ्या गोष्टी अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकनाथ शिंदे किती कर्तव्यनिष्ठ आहेत, एकनाथ शिंदे कसे धावून कामाला जातात आणि अनाथांचा नाथ असं म्हणून एकनाथ शिंदे या महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जायला लागले. परंतु महाराष्ट्रातील सध्याचं सगळ्यात जास्त गाजलेलं प्रकरण, अत्यंत निरघृण झालेली हत्या आणि या सगळ्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे हे सध्या कुठे आहेत असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडायला लागलेला आहे. मस्साजोग प्रकरणामध्ये अनाथांचा नाथ नेमका कुठे आहे हाच प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूण खरं तर शिवसेना ज्यांनी ज्यांनी फोडली तो तो आयुष्यामध्ये फार मोठा झाला नाही. अर्थात त्याच्यामध्ये नारायण राणे आणि छगन भुजबळ हे दोन उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर कदाचित येतीलही, परंतु नारायण राणे आणि छगन भुजबळ हे दोघेही मुख्यमंत्री बनण्या लायकीचे लोक असताना सुद्धा पक्ष सोडून गेल्यानंतर ते आयुष्यात कधीही होते त्यापेक्षा मोठ्या पदावरती गेले नाही. नंतरच्या काळामध्ये त्यांच्यासोबत गेलेले आमदारही ते निवडून आणू शकले नाही आणि काही ठिकाणी तर त्यांना सुद्धा स्वतःचा पराभव स्वीकारावा लागला. आणि अशा शिवसेनेला फोडून एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यापासून विभक्त झाले. खरं तर एकनाथ शिंदे हे राजकारणामध्ये टिकणार नाही, एकनाथ शिंदे यांचा वापर करून भाजप फेकून देईल, एकनाथ शिंदे लोकसभा आणि विधानसभाच्या जागा वाटपामध्ये मागे पडणार, अशा सगळ्या गोष्टी त्या काळामध्ये चर्चेला गेल्या. परंतु या सगळ्या गोष्टींवरती एकनाथ शिंदे यांनी बरोबर बोट ठेवत, प्रत्येक वेळेला माइंड गेम खेळत, पेशन्स ठेवत प्रत्येक ठिकाणी आपला पक्ष आणि आपले माणसं कसे टिकून राहतील याची काळजी घेतली. दोन हजार बावीस ते चोवीस या काळामध्ये कुठलीही दुर्घटना असेल तातडीने धावून गेले ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अगदी गणपतीचा काळ असेल, इतर काळ असेल, प्रत्येक कार्यकर्त्याच्या नेत्याच्या घरी भेटी दिल्या त्या एकनाथ शिंदे यांनी आणि त्यामुळे झपाट्याने काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला अशी इमेज एकनाथ शिंदेंची तयार झाली. कुठेतरी गद्दार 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 हा जो शिक्का त्यांच्यावरती लागलेला होता तो आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी पुसून काढला. परंतु या सगळ्या गोष्टींनंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचा चेहरा घेऊन महायुती लढली, परंतु शिंदे यांना मुख्यमंत्रीपद काही भाजपने दिलं नाही.
आणि तेव्हापासून कुठेतरी शिंदे नाराज आहेत, शिंदे गायब आहेत अशा बातम्या यायला लागल्या. मुख्यमंत्रीपद असेल, त्यानंतरचं मंत्रिमंडळ वाटप असेल किंवा आत्ता पालकमंत्री असेल, या प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे रुसून दरेगावी गेले असे आरोप त्यांच्यावरती होत आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी जर आपण बाजूला ठेवल्या तरी महाराष्ट्रातील प्रत्येक गोष्टीवरती बारकाईने नजर ठेवणारा व्यक्ती म्हणून एकनाथ शिंदे यांची ओळख आहे. परंतु मस्साजोग प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे हे मूग गिळून गप्प का आहेत हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. जे एकनाथ शिंदे अनाथांचे नाथ म्हणून ओळखल्या जातात त्यांना संतोष देशमुखांच्या लेकरांचे अश्रू अजूनही दिसलेले नाहीयेत का, हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडायला लागलाय. महाराष्ट्रभर हे प्रकरण गाजत आहे. अगदी आता मुंबईमध्ये सुद्धा यासाठी जनाक्रोश मोर्चा होणार आहे. अशा ठिकाणी असं सगळं असताना एकनाथ शिंदे सध्या कुठे आहेत हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. खरं तर मस्साजोग प्रकरणामध्ये अत्यंत निरघृण हत्या झाली. या हत्येमध्ये कुठेतरी अजित पवार गटाची माणसं आहेत हे स्पष्ट झालं. त्याच्यामध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुखांची उचलबांगडी करण्यात आली, तीही बऱ्याच कालावधीनंतर. वाल्मिक कराडांवरती सुरुवातीला आरोप झाले, आता तर त्यांची व्हिडिओ क्लिपच व्हायरल होतीये आज महाराष्ट्रामध्ये की सुदर्शन घुले असतील, विष्णू चाटे असतील, पोलीस जे तपासामध्ये आहेत ते असतील, या सगळ्यांसोबत वाल्मिक कराडनी केज येथे भेट दिलेली होती. अवादा कंपनीच्या ऑफिसच्या बाहेर आणि विष्णू चाटेच्या ऑफिसच्या बाहेर या खुनातले सगळे आरोपी वाल्मिक कराड सोबत आणि या तपासातील जे पोलीस आहेत ते सुद्धा वाल्मिक कराड सोबत आता दिसून आलेले आहेत. एकूणच काय, जे जे आरोप वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या बद्दल होत होते ते सगळे आता हळूहळू स्पष्ट होत आहेत, समोर येत आहेत. मग एवढं मोठं महाराष्ट्रातलं हे प्रकरण असताना एकनाथ शिंदे नेमके कुठे आहेत? एकनाथ शिंदे किंवा त्यांचे आमदार याबद्दल का बोलत नाहीयेत? एकटे सुरेश धसच या प्रकरणाला का लावून धरत आहेत हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. की राजकीय फायदा नाहीये म्हणून मस्साजोग प्रकरणावरती शांत बसलेलं योग्य अशी समज आता यांची झालेली आहे. खरं तर विरोधी पक्षाकडून महाराष्ट्राला मोठी अपेक्षा आहे, परंतु विरोधी पक्षाची ताकदच उरलेली नाहीये आणि विरोधी पक्ष बोलतही नाहीये. परंतु सत्तेमध्ये जरी आपण बसलेलो असलो तरी योग्य आणि अयोग्य याच्यावरती घणाघात करणारे म्हणून ओळखल्या जाणारे एकनाथ शिंदे आत्ता नेमके कुठे आहेत? आपल्या कार्यकर्त्यांवरती अन्याय झाल्यानंतर पेटून उठणारे एकनाथ शिंदे, महाराष्ट्रातला संतोष देशमुख हा त्यांच्यासाठी नव्हता का, हा प्रश्न आता महाराष्ट्राला आहे. आणि त्यामुळेच अनाथांचे नाथ मस्साजोग प्रकरणात नेमके कुठे हा प्रश्न आम्हाला पडलाय. हा प्रश्न तुम्हालाही जर पडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.